कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
इथेनॉलपासून हवाई इंधन तयार करण्यास भारतानं सुरुवात केली आहे. त्यामुळं शेतकरी हा अन्नदाता आणि ऊर्जादाताही झालाय. आता साखर कारखान्यांनी ग्रीन हायड्रोजन तयार करण्यासाठी पुढे यावं, असं आवाहन केंद्रीय रस्ते आणि महामार्ग वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी केलंय. नगर शहर बाह्यवळण रस्ता आणि नगर करमाळा रस्त्याच्या लोकार्पण कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. दरम्यान नगर जिल्ह्यातील अकरा हजार कोटींचे रस्ते विकास कामं प्रगतीपथावर असून दोन हजार चोवीस अखेर अमेरिकेच्या तोडीचे रस्ते नगर जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्गांचे होतील, असा विश्वासही गडकरी यांनी बोलून दाखवलाय.
आपल्या या रस्त्यांमुळे आपल्या गावांना, आपल्या शहरांना आणि विशेषतः शेतकऱ्यांच्या जमिनीच्या किमती वाढणार आहे. आपल्या भागामध्ये agro processing industries, cold storage, साखर कारखाने, आता इथेनॉलचा प्रकल्प आणि आता इथेनॉलपासून आपण हवाई इंधन तयार करायला घेतलेला आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी तयार केलेल्या इथेनॉलवर आता विमानं उडणार आहे, तो दिवस आता दूर नाही. येणाऱ्या काळामध्ये प्रेस मड आणि बगासपासून बायो सी एन जी आणि बायो एल एन जी तयार होत आहे. त्यामुळे आपला शेतकरी जो आहे तो केवळ अन्नदाता नाही तर तो ऊर्जादाता झाला. आणि आता पंजाब आणि हरियाणामध्ये आम्ही जी परली आहे, राईस स्ट्रॉ तणस, त्याच्यापासून डांबर म्हणजे बिटुमिन तयार करायला सुरुवात केली आहे. एवढंच नाही तर आज मला आनंद आहे की पानिपतमध्ये राईस स्ट्रॉपासून शहात्तर हजार टन आपण हवाई इंधन बायो ॲव्हिएशन फ्युएल तयार होणार आहे, ज्याच्यामुळे विमान देखील त्याच्यावर चालणार आहे. आपल्या देशामध्ये आपला शेतकरी समृद्ध संपन्न झाला पाहिजे, तरुण मुलाच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे आणि विशेषतः ॲग्रिकल्चर ग्रोथ रेट वाढला पाहिजे. त्याकरता पाण्याची जेवढी गरज आहे तेव्हा आपण जे उत्पादन करू त्याच्यावर प्रोसेसिंग करून त्याला चांगली किंमत मिळणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. नगर जिल्ह्यात महाराष्ट्रातला हा एक प्रगतिशील समृद्ध संपन्न जिल्हा आहे. साखर कारखानदारीमुळे या जिल्ह्यामध्ये शेतकरी समृद्ध झालेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ऊर्जा अन्नदाता, ऊर्जादाता, बिटुमिनदाता, हवाई इंधनदाता, यानंतर या जिल्ह्यामध्ये ग्रीन हायड्रोजन तयार करण्यामध्ये साखर कारखानदारांनी पुढे व्हावं अशी माझी त्यांना विनंती आहे, कारण भविष्यातली हीच टेक्नॉलॉजी आहे. Futuristic technology आणि फ्युचरिस्टिक विजन म्हणजे आपल्या बायोमासपासून मिथेन तयार करायचा आणि मिथेनमधून हायड्रोजन तयार करायचा. हायड्रोजनवर आपल्या फॅक्टरी चालणार आहे, केमिकल फार्मास्युटिकल इंडस्ट्री चालणार आहे, रेल्वेचे इंजिन आता हायड्रोजनवर चालायला सुरुवात झालेली आहे, आपल्या ट्रक बसेस चालणार आहे, विमानं चालणार आहे आणि आपला देश आता एनर्जीला आयात करणारा देश आहे. सोळा लाख कोटी रुपयाचं आपण फॉसिल फ्युएल आपण आणतो बाहेरून, आयात करतो. पण मला विश्वास आहे की आपल्यासारख्या शेतकऱ्यांच्या प्रयत्नांमुळे आपला देश हा ऊर्जेला आयात करणारा नाही तर ऊर्जा निर्यात करणारा देश निश्चितपणे होईल.
आजच्या या तीन हजार कोटीच्या विविध विकास कामाच्या भूमिपूजनाला उपस्थित असलेले, ज्यांच्या माध्यमातून हे रस्ते मंजूर झाले आणि आज उद्घाटन देखील होत आहे, असे देशाचे ज्येष्ठ नेते आणि ज्यांच्यामुळे देशाला एक गती मिळाली असे माननीय रस्ते विकास मंत्री श्री गडकरी साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय आमदार, सर्व सन्माननीय माजी आमदार, सर्व भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय पदाधिकारी, जिल्हाधिकारी, सर्व नॅशनल हायवे एन एच आयचे सन्माननीय अधिकारी, आलेले सर्व सन्माननीय पत्रकार, कार्यकर्ते, मित्रांनो, वेळ भरपूर झालेला आहे. मी एकच गोष्ट सांगेल की माननीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून मागचे पाच वर्ष आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली काम करायची एक खासदार म्हणून मला संधी मिळाली आणि माझं खासदार होणं हे पाच वर्ष माननीय गडकरी साहेब जर नसते तर मी जनतेला काही देऊ शकलो नसतो, पण गडकरी साहेब होते आणि म्हणून गडकरी साहेब आपल्या माध्यमातून आपल्या माध्यमातून आपण दिलेलं या नगर जिल्ह्यासाठी योगदान हे नगर जिल्ह्याची पुढची चाळीस वर्षाची पिढी कधीही विसरू शकणार नाहीत. तुम्ही हे सगळं विकास करू शकले, विकास करायची संधी दिली आणि म्हणून नगर जिल्ह्याचा युवक आज चांगलं आयुष्याचं स्वप्न या ठिकाणी पाहू शकलो. आपण या ठिकाणी वेळात वेळ काढून आलात, आपले सगळ्यांचे मनापासून आभार.
नगरबाहेरून जाणारा रस्ता तसेच नगर करमाळा रस्त्याच्या दोन टप्प्यांचं मिळून सुमारे तीन हजार कोटींच्या कामांचं लोकार्पण मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमासाठी खासदार डॉक्टर सुजय विखे, आमदार प्राध्यापक राम शिंदे, आमदार बबनराव पाचपुते, आमदार मोनिका राजळे, माजी आमदार शिवाजीराव कर्डिले, बाळासाहेब मुरकुटे, चंद्रशेखर कदम, भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, दक्षिण जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, प्राध्यापक भानुदास बेरड, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांसह नागरिकांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.